नमस्कार बालमित्र हो, आज आपण रक्षाबंधन या सणावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. आपल्या भारत देशात अनेक सण उत्सव साजरे करण्याची परंपरा आहे. त्यातील सर्वांना आवडणारा एक सण म्हणजेच रक्षाबंधन. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येतो. या दिवसालाच राखी पौर्णिमा असे देखील म्हणतात. हा सण भाऊ बहिणीचे नाते घट्ट करणारा आहे. या दिवशी बहीण भावाला पाटावर बसून राखी बांधते. राखी बांधून ती त्याला ओवाळते व त्याच्या दीर्घ आयुष्याची व प्रगतीची मनोभावे प्रार्थना करते. राखी बांधल्यावर भाऊ तिला साडी, ड्रेस किंवा तिच्या आवडीची वस्तू तिला भेट देतो. बहीण भावाला मिठाई देते. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे. म्हणूनच भाऊ बहिणीचं हे नातं खूप खूप गोड आहे. खरं तर रक्षाबंधन या शब्दाचा खूप चांगला अर्थ आहे. रक्षा म्हणजे संरक्षण व बंधन म्हणजे बांधणे. म्हणजेच बहिणीने भावाला आपली रक्षा करण्यासाठी बांधलेले बंधन होय. भाऊ देखील बहिणीला तिच्या अडचणीच्या वेळी मदत करून ते बंधन पाळतो. आजच्या आधुनिक काळात बहीण जर लांब राहत असेल तर ती भावाला पोस्टाने राखी पाठवते किंवा मोबाईलवर राखीचा संदेश पाठवते. असा हा रक्षाबंधनाचा पवित्र सण मला खूप खूप आवडतो. धन्यवाद मित्र. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.